Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी आशा करते की तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात मी मस्त पावसाच्या रिमझिमपासनं आणि फुलांपासनं करत आहे. तर ही आहे सदाफुलीची फुलं, तुम्हाला सर्वांना तर माहीतच असेल. तर ही फुलांचं प्लांट ना आम्ही जिथं राहतो तिथं खाली पार्किंगच्या एरियाच्या तिथं आलं होतं. तर मी ते प्लांट आणलं आणि पंधरा वीस दिवस तर झाले असेल, असं सहज म्हणून लावलं तर बघा किती छान आले आणि मस्त असे त्याला फुलं आलेले आहे. आणि हे तर प्लांट तुम्ही व्हिडिओ जर बघत असाल तर हे प्लांट तुम्हाला माहीतच असेल, हे आहे जास्मिनचं प्लांट. याला देखील छान अशा कळ्या आल्या आहेत. आता ह्या फांद्या आहे ना बाहेर होत्या, मी आतमध्ये घ्यायचा प्रयत्न करत होते पण ते काय आतमध्ये आल्या नाही. तर बघा किती छान कळ्या आलेल्या आहेत. दोन तीन दिवसापूर्वीच मी याची मस्त अशी कटिंग केली, तर याला देखील छान असे फुलं येतील. जेव्हा फुलं येतील त्यावेळेस मी तुम्हाला दाखवीलच. तर बघा पाऊस असा रिमझिम रिमझिम चालू होता, खरंच खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं पावसामध्ये भिजायला जावं, पण काय करणार, भिजले की आजारी पडणार म्हणून या भीतीने भिजायची इच्छा पण होत नाही. आणि हे आहे झेंडूचे फुलं. तर बघा झेंडू पण मस्त असं छान गोंडस आलेला आहे आणि कलर तर बघा एवढा फ्रेश आणि मस्त आहे ना. तर हे एक फुल मी तोडलं, आता हे फुल मी देवाला वाहणार आहे. आता इथे ना दादाची मस्ती चालू होती, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि तो ट्राय करत होता की पिलो डोक्यावर ठेवायची आणि पिलो डोक्यावर ठेवून मोकळं चालायचं. तर बघा
इकडे मी ठेवते डोक्यावर, इकडे दादा इकडे ये.
माझी उशी घेतली मम्मा.
हो ग दादा इकडे ये, मी ठेवते, मी ठेवते ना, ये ये ये, मी ठेवते. <laughs> ए दादा इकडे बघ, इकडे बघ ना. <laughs> अरे मी ठेवते ना इकडे ये.
दादा ना बऱ्याच वेळचा ट्राय करत होता पिलो डोक्यावर ठेवायचं, पण त्याला काय ठेवायला येईना. ठेवता तर येत होती पण ती काय डोक्यावर आहे ना, आणि त्याला डोक्यावर पिलो ठेवून चालायचं होतं, तर तसं तर काय घडत नव्हतं.
दादा.
शेवट कंटाळून कंटाळून तो माझ्याकडे आला. तर चला या ठिकाणी मस्त किराणा भरून आणला होता, काल संडे होता म्हणून. तर आज व्यवस्थित किराणा डब्यांमध्ये भरते. व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर या आहे मी बडीशोप ना घरीच बनवते, तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये शेअर करते की मी कशी घरी बनवते, त्यासाठी काय काय पाहिजे असतं. तर या महिन्यात ना किराणा जरा कमीच होता, म्हणजे मागच्या महिन्यामध्ये जरा जास्त भरला, त्यामुळे ह्या महिन्यात काय एवढं काय जास्त नव्हता. काय होतं, एक महिन्याला जास्त लागतो, एक महिन्याला कमी लागतो, कारण काय होतं बरंच आपलं शिल्लक राहिलेलं असतं, मग एक्स्ट्रा भरून तरी काय करायचं, एक्स्ट्रा भरलं तर परत खराब होणार, काहीतरी फेकून द्यायला लागणार, काही खराब होणार, कडधान्य काही राहतात काही नाही राहत. तर त्यापेक्षा ना कमीच भरायचं, म्हणजे काय होते टिकतं पण आणि एक्स्ट्राचं पडत पण नाही. डबे ना मी वरची वर घासत असते, म्हणजे जेव्हा जेव्हा रिकामे होतील ना तेव्हा लगेच घासून टाकते, त्यामुळे एवढे काय खराब होत नाही. तर आता त्या जस्ट फक्त पुसून घेत होते, कारण बाहेरून जी धुळी ती ना ती डब्यांवर दिसत होती. म्हटलं चला आता रिकामे झालेच आहे आणि मी किराणा भरणारच आहे, तर मग जे आहे वरची वरचं फक्त पुसून घेत आहे आणि ठेवत आहे, नंतर पुढच्या वेळेस बघू. वाटलंच लय खराब झाले तर त्यावेळेस मी घाशील. सध्या तर तसंच किराणा ठेवत आहे. आणि या ठिकाणी मी ना जे पॅकिंग पॅकिंग आहे म्हणजे जे आहे एक्स्ट्राचं आता सध्या माझ्याकडं बरण्यांमध्ये आहे आणि हे सर्व एक्स्ट्रा आहे ते एका डब्यामध्ये व्यवस्थित असं ठेवून घेत आहे. मी काय करते म्हणजे वरचे चार डबे आहेत, त्या चार डब्यांमध्ये एकामध्ये पूर्ण जे पॅकिंग आहे म्हणजे फोडलेलेच नाही, पूर्ण पॅकिंग आहे ते ठेवत असते. आणि त्याच्या शेजारच्या डब्यामध्ये जे एक्स्ट्रा आहे बरण्यांमध्ये सोडले आणि उरले ते त्या शेजारच्या डब्यामध्ये ठेवत असते. एका डब्यामध्ये पूर्ण म्हणजे आम्ही सहा किलो साखर आणतो, पूर्ण साखरच ठेवत असते, म्हणजे व्यवस्थित डबे पण राहतात, आपल्याला पण घ्यायला काय अडचण होत नाही. आणि त्याच्या त्याच्या शेजारच्या डब्यामध्ये तांदूळ ठेवत असते. एका डब्यामध्ये पॅकिंग किराणा, एका डब्यामध्ये जे काय एक्स्ट्राचं आहे उरलेलं ते, एका डब्यामध्ये साखर आणि एका डब्यामध्ये तांदूळ, असं वरच्या कप्प्यामध्ये. तर बघा वेदिका पण मस्त छान किराणा जो आहे ते तुम्हाला दाखवत होती. तर इथे ना मी बाहेर गेले, मी कॅमेरा ऑफ करून गेले होते पण तिने चालू केला आणि तिथंच मस्त चालू होतं या ठिकाणी किराणा दाखवायचं काम.
काय ते?
हॅपी.
अरे बापरे, हार्पिक आहे, लय हुशार आहे ग.
हा.
तर सिलेंडरवाला आला होता, रिकामा सिलेंडर बाहेर देते आणि भरलेला सिलेंडर घेते, कारण एक्स्ट्राच आधी भरून ठेवत असते. ऐन वेळेस नको दोन्ही पण संपलेत आणि मग तसंच बसावं लागतं, अशी तर कधी वेळ आलेली नाहीये, म्हणून आधीच तयारी करून ठेवत असते.
ही आहे धूप, ही काडीची पेटीचा बॉक्स, रांगोळी संपली होती म्हणून रांगोळी आणली आणि एवढ्या सगळ्या अगरबत्त्या. ओके चलो
हे हॅपी.
ये <laughs> हार्पिक दाखवते.
हा जो प्लास्टिकचा बॉक्स आहे यामध्ये मी खारी किंवा मग मुलांचे सगळे बिस्किट यामध्येच ठेवत असते. म्हणजे वरचीवर फ्रीजवर ठेवला की पाहिजे तेव्हा घेता येतात. आणि त्याचबरोबर पापड हे सर्व त्यामध्ये ठेवत असते. व्यवस्थित असं ठेवलं ना तर त्यांना पण डबा माहीत झालेला आहे, पाहिजे तेव्हा म्हणतात की मम्मी मला पाहिजे, म्हणजे मला पण त्यांना काढून द्यायला येते.
अगं बाई, अरे हीच तुपाची बाटली भेटते आपल्या तिकडं.
आता जो काय किराणा माझा संपला होता म्हणजे वरचा बरण्यांमधला जेवढं जेवढं मला बरणीमध्ये भरायचं होतं तेवढं सगळं मी वरती काढून घेतलं. आता लगेचच भरून घेत आहे, कारण ज्या त्या वेळेला काम केले ना तर पटपट होतात आणि नंतर करायचा त्रास नाही होत, नंतर कंटाळा पण येतोय आणि परत ऐनवेळी कामाच्या गडबडीत हे बाकीची एक्स्ट्रा कामं काढली ना तर आपला वेळ पण वाया जातो. तर मी काय करते, उरलेल्या ज्या डाळी आहेत म्हणजे एक्स्ट्रा बरणीमध्ये राहिलेल्या तर ते आधी वाटीमध्ये काढून घेते आणि आत्ताच्या आणलेल्या आहे ते सोडते आणि मग हे वरतून टाकत असते. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण डाळ वगैरे बनवायला घेतो तर हे वरचीवर आपल्याला शिल्लक राहिलेला वापरता येतात, मग बाकीचं जे आहे ते जास्त दिवस टिकतं. तर डाळी संपल्या होत्या आणि साबुदाणा तर पूर्ण संपला होता, तो देखील मी व्यवस्थित असं बरणीमध्ये ओतून घेत आहे. आणि साबुदाणा आणि त्याच्यासोबतच रवा देखील माझा संपला होता, रवा पण व्यवस्थित असा ओतून घेते. शेंगदाणे जे आहे मी एकदमच भाजून ठेवत असते, म्हणजे महिनाभर टेन्शन नाही. एक किलो शेंगदाणे आणते, एक किलो शेंगदाणे आम्हाला महिनाभर पुरतात, तर एकदमच सर्व भाजून घेते. उपवास वगैरे असेल तर ते देखील व्यवस्थित असे साईडला काढून ठेवत असते. आणि ही जे आहे तुम्हाला मी बोलले बडीशेप मी बनवणार आहे, तर ती कशी मी बनवणार आहे हा देखील मी डिटेल व्हिडिओ तुम्हाला पुढे शेअर करणार आहे, तर तुम्ही तो पूर्ण बघा आणि खरंच खूप छान लागते. तर तुम्ही बघा मी कशी बनवते. आता सध्या तर मी शेंगदाणे वगैरे भाजून घेते. शेंगदाणे भाजून घेतले की गार व्हायला ठेवणार, त्यामध्ये काय खडे वगैरे आहे किंवा एक्स्ट्राची काय घाण आहे किंवा हे शेंगदाण्याचा टरकल वगैरे व्यवस्थित काढून घेते आणि मग बरणीमध्ये भरून ठेवते.
व्यवस्थित असे शेंगदाणे भाजून घेतले. आता त्याच कढाईमध्ये, कढाई गरम आहे, गॅसची पण बचत होणार आणि भांडे पण जास्त घासायला पडणार नाही, म्हणून मी त्याच कढाईमध्ये हे सर्व भाजून घेणार आहे. तर पहिले मी जवस भाजून घेणार आहे. आता जवसाचे तर खूप सारे फायदे आहे. आधी मी काय करते, पहिले व्यवस्थित पाकडून वगैरे घेते, त्यात काही कचरा वगैरे असेल तो काढून घेते आणि मग हे भाजते. आता जवस भाजायचे कसे, मस्त कडक भाजायचे आणि जेव्हा ती भाजतात तेव्हा कढईमध्ये समजते तडतड तडतड त्याचा आवाज होतो आणि ते उडायला लागतात. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर जवस खाल्ल्यामुळे आपली पचनशक्ती वाढते, त्याचप्रमाणे त्वचा पण आपली चमकदार होते. स्किनसाठी पण जवस खाल्लेलं फायदेशीरच असतं. आपलं केस गळणं थांबतं, केसांची छान वाढ पण होती, केस मजबूत पण होतात. म्हणजे जे केस आपले अर्धे अर्धे तुटतात ना, ते तुटत नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे, मी जेव्हापासून जवस खायला लागले तेव्हापासून माझे केस गळणे थांबले आणि जे तुटतात माझे केस ते पण तुटत नाही. तर बघा या ठिकाणी आपले कसे जवस तडतड तडतड व्हायला लागले, म्हणजे हे छान प्रकारे भाजले. आता हे काढून घ्यायचं आणि यातच मी बडीशोप भा टाकणार आहे. ऑलरेडी ती भाजलेलीच आहे, तरी पण थोडीशी कडक व्हावी, कारण ह्या दिवसामध्ये ना मऊ पडते, तर ती मऊ राहू नये म्हणून मी थोडीशी वाफळून घेणार कढईमध्ये टाकून, आणि ती देखील व्यवस्थित छान भाजली की बाकीचे सर्व भाजून घेणार आहे. आता काय करायचं, धनाडा आणि भाजलेली बडीशोप आणायची, म्हणजे विकत घेतानाच भाजकी बडीशोप म्हणायचं तर ते व्यवस्थित देतात भाजकी बडीशोप, किंवा तुम्हाला पण माहीतच असेल धनाडा आणि भाजकी बडीशोपीला काय भाजायची गरज पडत नाही, फक्त त्यांचं माऊपणा जावा म्हणून थोडीशी कडामध्ये टाकून कडक करून घ्यायचं. छान कडक झालं की त्याची चव पण छान लागते. आता ही हावरी पण जसं आपण जवस भाजले त्याच पद्धतीने हावरी भाजून घ्यायची आहे. आता हावरीचे पण खूप सारे फायदे आहे. मी तुम्हाला जवसाचे आणि हावरीचे जे काय फायदे असेल ते तुम्हाला स्क्रीनवर एक इमेज देते, ते तुम्ही बघा, तुम्हाला समजेलच त्याचे किती फायदे आहे. तर हावरी पण अशी तडतडून द्यायची, व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आणि भाजल्यानंतर खरंच खूप छान चव लागते. आता ही बडीशोप ना मी एकदा महिन्याभरासाठीच तयार करून ठेवत असते. एकदा भाजून किराणा भरला, व्यवस्थित अशी भाजून ठेवली की महिनाभर टेन्शन नाही, महिनाभर ही आम्हाला बडीशोप पुरते. तर काय करायचं, आता या ठिकाणी मी सर्व व्यवस्थित असं भाजून घेत आहे. फक्त यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जवस आणि हावरी व्यवस्थित भाजून घ्यायची, कारण ते काय भाजलेले वगैरे नसते. धनाडा आणि बडीशोप ही भाजलेलीच असते, फक्त आपल्याला त्याचा माऊपणा कमी करायचा असतो. तर व्यवस्थित असं सर्व भाजून घेतलं. आता यात काय करायचं, मीठ घालायचं थोडंसं आणि व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण बडीशोपला वगैरे लागलं पाहिजे. याच पद्धतीने व्यवस्थित असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थंड होऊन द्यायचं. थंड झालं ना तर बडीशोप मस्त अशी कडक होते, चवीला पण छान लागते, पचायला पण छान, पचनक्रिया पण व्यवस्थित होते. तर याचे खूप सारे फायदे आहेत. तुम्हाला ज्यांना माहीत असेल त्यांना तर ठीकच आहे, पण ज्यांना नाही माहीत त्यांनी त्यांना मी तर तयार आहे या ठिकाणी आपली बडीशोप. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.